पुढची बातमी बघूया. सोमनाथच्या मृत्यूबाबत मुख्यमंत्री विधानभवनात धडधडीत खोटं बोलले असा आरोप सोमनाथ सूर्यवंशीच्या आईनं केलाय. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सभागृहात माहिती दिली. सोमनाथचा मृत्यू coronary artery disease with acute coronary सिंड्रोममुळे झाल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र फडणवीसांची माहिती म्हणजे महाराष्ट्र आणि संविधानाला कलंक लावण्याचा प्रकार असल्याचं सोमनाथच्या आई म्हणाल्यात. मुलाला पोलिसांनी मारलं, त्याचं शवविच्छेदन घाटी रुग्णालयात न्यायाधीशांसमोर करण्यात आलं, तो अहवाल खोटा आहे का असा सवाल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं मुख्यमंत्र्यांना विचारलाय.
मुख्यमंत्री साहेबांनी काल सभेमध्ये बोलले, धडधडीत खोटं बोलले. हे सगळ्या महाराष्ट्राला कलंक लागायचं बोलणं आहे आणि संविधानाला कलंक लागायचं बोलणं आहे. घाटी हॉस्पिटलमधून इन कॅमेऱ्यामध्ये चिरफाड झालेला आहे, जेच्या समोर चिरफाड झालेला आहे, ते आलेलं आहे, ती सत्य ही आलेला आहे रिपोर्ट. आणि असं काळं रिपोर्ट बनवून आणून, खोटे रिपोर्ट बनवून आणून असं किती जणांचं हे करणार आहेत त्याने.